हे नागपूर केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारत आणि युरोपीय संघादरम्यान मुक्त व्यापार करार. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला उद्यापासून सुरुवात. राज्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचे पीएम सेतू योजनेअंतर्गत आधुनिकीकरण करण्यास राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. पहिल्या टप्प्यात नागपूरचा समावेश. वन्यजीव संरक्षणाबाबत जनजागृती करण्यासाठी मेळघाट परिसरात नरनाळा महोत्सवाचं आयोजन आणि नागपूरच्या लक्ष्मणराव मानकर स्मृती संस्थेच्या वतीनं महाराष्ट्रातील 1 लाख आदिवासी महिलांसाठी जीवन विमा योजना जाहीर. आता सविस्तर बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युरोपियन काउन्सिलचे अध्यक्ष अँटोनियो कोस्टा आणि युरोपियन कमिशनच्या अध्यक्ष उर्सुला वॉन देअर लेन यांच्याशी केलेल्या चर्चेनंतर भारत आणि युरोपियन युनियन यांच्यातल्या मुक्त व्यापार जननी कराराला अंतिम स्वरूप देण्यात आलं. व्यापार, सुरक्षा, संरक्षण भागीदारी, आपत्ती व्यवस्थापन, ग्रीन हायड्रोजन आदी क्षेत्रात हे करार झाले. यामुळे भारत आणि युरोपियन युनियन यांच्यातील संबंध अधिक दृढ झाले असून हे करार सामायिक समृद्धीसाठीचा आराखडा आहेत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यावेळी म्हणाले. यामुळे गुंतवणुकीला चालना मिळेल आणि जागतिक पातळीवर पुरवठा साखळी मजबूत होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
इससे भारत के लेबर इंटेंसिव उत्पादों को यूरोपियन यूनियन मार्केट में इजी एक्सेस मिलेगा. इसमें विशेष तौर पर textile, gems and jewellery, auto parts और इंजीनियरिंग गुड्स शामिल हैं. फ्रूट्स, वेजिटेबल्स, प्रोसेस्ड फूड और मरीन प्रोडक्ट्स उसमें नए अवसर बनेंगे.
हा करार एक ऐतिहासिक क्षण असून यामुळे युरोपियन युनियन आणि भारत यांच्या संबंधांचा एक नवा अध्याय सुरू झाला आहे, असं युरोपियन काउन्सिलचे अध्यक्ष अँटोनियो कोस्टा म्हणाले. तर भारताच्या प्रगतीबद्दल युरोपला अतिशय आनंद होतो आहे, असं युरोपियन कमिशनच्या अध्यक्ष उर्सुला वॉन देअर लेन म्हणाल्या. भारत आणि युरोपियन युनियन हे 2004 पासून धोरणात्मक भागीदार आहेत. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला उद्यापासून सुरुवात होत आहे. त्या पार्श्वभूमीवर महत्वाच्या राष्ट्रीय मुद्द्यांवर आणि कामकाजावर चर्चा करण्यासाठी आज नवी दिल्लीत सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू, राज्यमंत्री अर्जुन राम मेघवाल आणि डॉक्टर एल मुरुगन देखील बैठकीला उपस्थित होते. राज्यसभेचे सभागृह नेते जे.पी. नड्डा, काँग्रेसचे खासदार जयराम रमेश, द्रमुकचे तिरुची शिवा, तृणमूल काँग्रेसच्या सागरिका घोष, समाजवादी पार्टीचे रामगोपाल यादव इत्यादी नेते बैठकीत सहभागी झाले. 2026-2027 या आर्थिक वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प 1 फेब्रुवारी रोजी सादर केला जाणार आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पहिला टप्पा येत्या 13 फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहे, तर दुसऱ्या टप्प्याचं कामकाज 9 मार्च ते 2 एप्रिल या कालावधीत होईल.
राज्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचं ITI PM सेतू योजनेअंतर्गत आधुनिकीकरण करण्याच्या योजनेला आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. कुशल मनुष्यबळाची मागणी आणि पुरवठा यांच्यातील तफावत भरून काढण्यासाठी PM सेतू योजनेतून ITIचं आधुनिकीकरण करण्याची योजना आहे. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि पुणे येथील ITIचं आधुनिकीकरण केलं जाणार आहे. पुढच्या वर्षात टप्प्याटप्प्यानं या योजनेची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. योजनेकरता केंद्र सरकारचा 50%, राज्य सरकारचा 33% आणि उद्योग क्षेत्राचा 17% निधी असेल. गव्हर्नमेंट ITI नागपूर ITIचं हब म्हणून विकसित करण्यात येईल. मुलींसाठीचं ITI नागपूर, कामठी, हिंगणा आणि बुटीबोरी येथील ITIचा यात समावेश आहे. उद्योगांची संख्या कमी असलेल्या ठिकाणी सेवा क्षेत्र, बहुकौशल्य अभ्यासक्रम आणि उपजीविका अभ्यासक्रम सुरू करण्यात येणार आहेत. नागपूर महानगरपालिकेत काँग्रेसनं नागपूर महाविकास आघाडीची नोंदणी सर्वात आधी विभागीय आयुक्त कार्यालयात करून राजकीय आघाडी घेतली आहे. यावेळी काँग्रेसचे सर्व 34 नगरसेवक उपस्थित होते. 4 वेळा नगरसेवक राहिलेले अनुभवी नेते संजय मधुकर महाकाळकर यांची एकमतानं गटनेतेपदी निवड करण्यात आली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीनं या निर्णयाला तत्काळ मान्यता दिली आहे. चंद्रपूर महापालिकेत सत्तास्थापनेसाठी महाविकास आघाडी एकत्र येण्याची शक्यता असून काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी मुंबईत उद्धव ठाकरे यांच्याशी सकारात्मक चर्चा केली. या चर्चेत चंद्रपुरात काँग्रेसचा महापौर व्हावा यावर एकमत झालं असून शिवसेनेच्या नगरसेवकांच्या पाठिंब्याबाबत पुढील चर्चा होणार आहे. अकोला आणि परभणी महापालिकेत काँग्रेसकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला पाठिंबा देण्याबाबतही सहमती झाल्याचे संकेत मिळाले आहेत. भाजपकडे आवश्यक संख्याबळ नसल्यानं त्यांचे दावे फोल असल्याची टीका विजय वडेट्टीवार यांनी केली. नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणातर्फे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तिरोडी, वांजरी आणि वाठोडा इथल्या प्रकल्पांमधील उर्वरित 593 सदनिकांसाठी 20 जानेवारी रोजी ऑनलाईन सोडत काढण्यात आली असून 593 विजेते लाभार्थी घोषित करण्यात आले आहेत. विजेत्यांची यादी अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध असून लाभार्थ्यांना लवकरच इरादापत्र आणि मागणीपत्रक पाठवण्यात येणार आहे. लाभार्थ्यांनी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून विहित मुदतीत रक्कम भरून सदनिकेचा ताबा घ्यावा असं आवाहन महानगर आयुक्त संजय मीणा यांनी केलं आहे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे.
मेळघाट व्याघ्र प्रकल्प, अकोट वन्यजीव विभाग आणि अकोला जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं 30 जानेवारी ते 1 फेब्रुवारी या कालावधीत नरनाळा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. वन आणि वन्यजीव संरक्षणाबाबत जनजागृती करणं तसंच स्थानिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं हा महोत्सवाचा मुख्य उद्देश आहे. या महोत्सवात जंगल सफारी, ट्रेकिंग, रिपेलिंग, बोटिंग यासह विविध साहसी उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. जंगल सफारी आणि स्पर्धांसाठी नोंदणी संबंधित संकेतस्थळांवर करणं आवश्यक असून महोत्सवात जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. नागपूरच्या बडा ताजबाग दर्गा संकुलात सुफी संत हजरत बाबा सय्यद मोहम्मद ताजुद्दीन यांची जयंती आज भक्तिभावानं आणि उत्साहात साजरी होत आहे. यानिमित्तानं ताजबाग ट्रस्टतर्फे धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून सकाळी मिरवणूक काढण्यात आली. भाविकांसाठी लंगरची विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. जयंतीनिमित्त ताजबाग परिसरात कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. लक्ष्मणराव मानकर स्मृती संस्थेच्या वतीनं महाराष्ट्रातील 1 लाख आदिवासी महिलांसाठी जीवन विमा योजना जाहीर करण्यात आली असून पहिल्या टप्प्यात 33,000 विद्यार्थ्यांच्या मातांना विमा संरक्षण देण्यात येणार आहे. नागपूर इथं झालेल्या विशेष बैठकीत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी या उपक्रमाचं कौतुक करत आदिवासी आणि ग्रामीण समाजासाठी आरोग्य आणि शिक्षण सुरक्षेवर भर देण्याची गरज अधोरेखित केली. संस्थेच्या 2026 परिवर्तन रोडमॅपमध्ये आरोग्य, शिक्षण आणि आर्थिक सुरक्षिततेचा समन्वय साधण्यात आला आहे. यावेळी एकल विद्यालयाच्या शिक्षक पर्यवेक्षकांना सेवानीती कार्डचं वितरण करण्यात आलं. या कार्डद्वारे अपघात विमा, आरोग्य लाभ आणि विविध सवलती उपलब्ध होणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ई-केवायसी करताना चुकीचे पर्याय निवडल्यामुळे लाभ बंद झालेल्या महिलांची यादी संबंधित गावातील अंगणवाडी सेविकांना देण्यात आली आहे. लाभ बंद झालेल्या महिलांनी आवश्यक कागदपत्र आणि स्वयंघोषणापत्रासह अंगणवाडी सेविकेशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. डिसेंबर अखेर ई-केवायसी प्रक्रियेदरम्यान झालेल्या त्रुटींमुळे अनेक पात्र लाभार्थ्यांचा लाभ तात्पुरता बंद झाल्याचं निदर्शनास आलं होतं. या संदर्भात वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. पंकज भोयर यांनी 22 जानेवारी रोजी बैठक घेऊन पुनर्तपासणीचे निर्देश दिले आहेत. वनहक्क कायद्याची अंमलबजावणी करावी या आणि इतर मागण्यांसाठी आदिवासी शेतकऱ्यांचा पायी मोर्चा नाशिकहून मुंबईकडे निघाला आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष प्रणित किसान सभेच्या नेतृत्वाखालच्या या मोर्चात जवळपास 40,000 आदिवासी शेतकरी सहभागी झाले आहेत. सरकारनं आंदोलकांच्या शिष्टमंडळाला चर्चेसाठी बोलवलं आहे. हवामान. विदर्भात आज गोंदिया इथं 12.2 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली, तर नागपुरात 13.2 अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान नोंदवण्यात आलं. उर्वरित जिल्ह्यांमध्ये तापमान 14 अंश सेल्सिअस ते 18 अंश सेल्सिअस दरम्यान आहे. वाशिम इथं 31.8 अंश सेल्सिअस इतक्या सर्वाधिक कमाल तापमानाची नोंद झाली आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. भारत आणि युरोपीय संघादरम्यान मुक्त व्यापार करार. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला उद्यापासून सुरुवात.
राज्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचे पीएम सेतू योजनेअंतर्गत आधुनिकीकरण करण्यास राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. पहिल्या टप्प्यात नागपूरचा समावेश. आणि वन्यजीव संरक्षणाबाबत जनजागृती करण्यासाठी मेळघाट परिसरात नरनाळा महोत्सवाचं आयोजन. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात 6 वाजून 15 मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.